Santosh Deshmukh हत्या प्रकरणाला आता वेगळं वळण लागलंय. खंडणीची प्रकरणं त्यातून आता समोर येऊ लागली आहेत. आमदार सुरेश धस यांनी पुण्यातील मोर्चामध्ये नितीन बिक्कड याचं नाव घेतलं होतं. सातपुडा बंगल्यावर झालेल्या बैठकीमध्ये वाल्मिक कराडसोबत तो सुद्धा होता. मात्र हे आरोप फेटाळून लावत बिक्कड यानं सुरेश धस आणि पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ याचे संबंध असल्याचा दावा केलाय. अशातच निलेश घायवळ यानं बिक्कडच्या घरी जात त्याच्या वडिलांना धमकी दिल्याची माहिती समोर आली आहे. या संदर्भात बिक्कड यांच्या वडिलांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली होती. याचे फोटो समोर आलेत. नितीन बिक्कड याचे वडील अंकुश बिक्कड यांनी 5 जुलै 2024 ला पोलीस स्टेशनमध्ये निलेश घायवळ विरोधात तक्रार दिली होती. 5 जुलैला निलेश घायवळ हा दुपारी 3 ते 4च्या दरम्यान फोर व्हीलर गाडी जिचा क्रमांक 8055 होता, त्या गाडीतील व्यक्ती ज्याचं नाव निलेश घायवळ सांगितलं जातंय, त्यानं मला नितीन बिक्कड कुठे राहतो असं विचारलं. माझा मुलगा असल्याचं मी त्याला सांगितलं. त्याला आम्ही जिवंत सोडणार नाही, लय माजलाय असं तो बोलला. त्यांच्याजवळ बंदुका होत्या. माझ्या मुलाच्या जीवाला धोका झाल्यास निलेश घायवळ हा जबाबदार असेल अशी तक्रार अंकुश बिक्कड यांनी केली होती. नितीन बिक्कडनं सुरेश धस आणि निलेश घायवळ यांचे काय संबंध आहेत हे जिल्ह्याला माहीत असल्याचं म्हटलंय. मात्र सुरेश धस यांनी आपण फक्त एका लग्नात भेटलो होतो, त्याचा आणि माझा काही संबंध नसल्याचं म्हटलंय. दरम्यान सुरेश धस यांनी बिक्कडवर आरोप केले असले तरी त्यांचे बिक्कडसोबतचे फोटो व्हायरल झालेत. त्यामुळे आधी एकत्र असलेले बिक्कड आणि धस यांच्यात काय वाजलं असा सवाल करण्यात येतोय. आता सुरेश धस यावर काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.